आईला नाकारलेली तीन मुलं, पण त्यामागचं सत्य हादरवून टाकणारं. गावाबाहेरच्या एका जुन्या घराच्या ओसरीवर एक वयस्कर आई रोज बसलेली दिसायची. तिच्या डोळ्यात पाणी, चेहऱ्यावर काळजी आणि मनात एकच प्रश्न, माझ्या तीन मुलांनी मला का नाकारलं? ती आई होती सुमित्रा. जगणं तिने खूप कष्टाने घालवलं होतं. पतीचा अकाली मृत्यू, गरिबी, लोकांची निंदा, पण तरीही तीन मुलांना शिकवणं, वाढवणं, माणूस बनवणं ही तिने पूर्ण ताकदीने केलं होतं. आज तीच मुलं मोठी माणसं झालेली, पण आईला घरात ठेवायला कुणी तयार नव्हतं. सुमित्राबाईला गावातील एका व्यक्तीने सांगितलं, वहिनी, तुम्ही मोठ्या मुलाकडे जाऊन राहा, तो नक्कीच तुमचा सांभाळ करेल. त्यावेळी सुमित्राबाई हसत म्हणाल्या, तुम्ही म्हणता म्हणून जाऊन येते भाऊजी, नाहीतर माझी मुळीच इच्छा नाही तिथे जायची. जेव्हापासून ते शहरात स्थायिक झाले तेव्हापासून त्यांनी कधी आईकडे ढुंकूनही पाहिलं नाही, तर आता या उतार वयात काय सांभाळ करतील ते? त्या खूप दुःखी होऊन बोलल्या. त्यावर तो व्यक्ती म्हणाला, वहिनी, तुमचं म्हणणं योग्य आहे, पण तुमची तब्येत आता बरी नसते आणि जर काही कमी जास्त झाले तर, म्हणून म्हणतो एकदा जाऊन या. तुम्हाला वाटलं तर राहा, नाहीतर आपलं गाव आहेच. हो भाऊजी, मी उद्याच जाते. आणि दुसऱ्या दिवशी आई मोठ्या मुलाकडे गेली. तिच्या सुनेला तर बघूनच राग आला आणि तिने तिच्या नवऱ्याला सांगितलं. तोही लगेच घरी आला. आईने मुलाला पाहून लगेच मिठी मारली. त्याच्या चेहऱ्यावरून मायेने हात फिरवला. पण त्याने आईला सांगितलं, तू का आली आहे इथे? मी नाही म्हटलं होतं ना इथं यायचं, मग का आलीस? आई म्हणाली, बाळा, आता मी म्हातारी झाले, कुठं राहू? तुझ्याच घरी थांबते नाही का? मोठा मुलगा खूप त्रस्त आवाजात, आई, माझं घर छोटं आहे आणि माझ्या बायकोला तू इथं राहिलेलं आवडत नाही. तुझ्यासाठी इथे जागा नाही. आईने खोल नजरेने पाहिलं. ती क्षणभर विचार करत राहिली की हा माझाच मुलगा आहे ना?
त्या मुलाने एकेकाळी तिच्या हातावर बसून भाकरी खाल्ली होती, तिच्या कष्टाने शिकवलं होतं. पण आज त्याच्या घरी तिच्यासाठी जागा नव्हती आणि ती खूप दुःखी अंतःकरणाने तिथून निघून दुसऱ्या मुलाकडे गेली, खूप आशेने, आणि म्हणाली, बाळा, तू तरी मला तुझ्याकडे ठेवशील ना? आता माझं कुठेच चालत नाही. आणि त्यानेही नाराज होऊन सांगितलं, आई, मी तुला ठेवलं असतं ग, पण माझं जॉब खूप हॅक्टिक आहे. ऑफिस काम, बॉसची सततची किरकिर, बायकोची तक्रार, सगळं खूप डोक्याच्या पार जातं. आणि तू आलीस तर माझं आयुष्य अजून गुंतागुंतीचं होईल. मला माफ कर. त्या माऊलीने त्याचे शब्द ऐकले आणि म्हणाली, हो बाळा, तू नको काळजी करूस, मी राहीन लहान्याकडे. तू तुझं आयुष्य सुखाने जग. तसंही माझे दिवस तरी किती उरलेत, आनंदी राहा. आईचं मन पूर्ण तुटलं. डोळ्यातलं पाणी रोखत ती शांतपणे उठली आणि पुढच्या प्रवासाला निघाली. मनात विचारांचं काहूर माजलं होतं की या लहान्यानेही आपल्याला नाही ठेवलं तर. पण ती स्वतःला धीर देत म्हणाली, नाही, माझा लहाना माझा खूप लाडका आहे आणि तो मला असं सोडणार नाही. अशाच विचारात कधी ती लहान्याकडे आली तिलाही कळलं नाही. आई त्याच्याकडे आली. त्याला पाहताच तिला खूप आनंद झाला, पण त्याला आईच्या येण्याने जराही आनंद झाला नाही. ती त्याच्या कपाळावर चुंबन घेत, बाळा, तू तर माझ्या कुशीत झोपायचास रोज, तू तरी मला तुझ्याकडे ठेवशील ना? हे बघ आई, मला माफ कर. खरं सांगायचंय, तू जर माझ्या आयुष्यात आलीस तर माझं संसार सुख राहणार नाही आणि मला माझा संसार सुख घालवायचं नाही. तू गावाकडेच थांब, मी तुला जे हवं ते तिथेच पाठवत राहीन. तुला कसलीच कमतरता राहणार नाही. हे ऐकताच आईचा श्वास रोखला गेला आणि ती खाली पडणार तेवढ्यात लहान्याने तिला सावरलं आणि एका मोठ्या हॉस्पिटलमध्ये दाखल केलं. ती 6 दिवस हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होती आणि त्याने तिची खूप सेवा केली आणि तिला गावी पाठवलं. आई बाहेरून जरी बरी वाटत होती, पण आतून मात्र पूर्ण खचली होती.
आणि गावातील लोकांनी हे लगेच लक्षात घेतलं आणि एक सभा बोलावली की सुमित्राबाईंना न्याय मिळावा, तिच्या मुलांना इथे बोलावून त्यांना जाब विचारावा की या माऊलीने काय कमी केली, तुम्हाला घडवण्यात रक्ताचं पाणी केलं, रात्रीचा दिवस केला, ऊन वारा थंडी पाऊस कधी पाहिला नाही आणि या तिघांनाही आई नको आहे. म्हणून त्या तिघींना गावी बोलावलं. सुमित्रा समोरचं दृश्य पाहून खूप घाबरली. आता माझी नाचक्की होईल. गावकरीसुद्धा कुजबुजत होते. तिन्ही मुलांनी आईला नाकारलं, पण का बरं? खरं तर कुणालाच खरी गोष्ट ठाऊक नव्हती आणि सर्वांना हकीकत समजते. आता खरी गोष्ट समजून घ्यायची वेळ आली आहे. खरं म्हणजे या तिन्ही मुलांना आईबद्दल आदर होता, पण ते वेगळ्या कारणामुळे दूर राहत होते. मोठा मुलगा तो आईला घरी ठेवायला तयार होता. त्यालाही आईची पर्वा होती, पण त्याची बायको आईवर वारंवार ओरडायची. तिला वेळेवर जेवण मिळायचं नाही. कधी तिला त्याच्या बायकोने दोन घास सुखाने गिळू दिले नाही. तोच अपमान पुन्हा आईला सहन करावा लागू नये म्हणून त्याने तिला ठेवायला नकार दिला. दोन नंबरच्या मुलानेही सांगितलं की मी माझ्या कामात, संसारात, बायकोत जरी व्यस्त आहे, पण प्रत्यक्षात त्याने आईसाठी गावात वेगळं छोटंसं घर बांधलं होतं. त्याला वाटलं आईने स्वातंत्र्याने कोणाच्याही त्रासाशिवाय राहावं म्हणून त्याने तिला ठेवायला नकार दिला. लहाना मुलगा सगळ्यात जास्त आईवर प्रेम करायचा. त्याला माहिती होतं की आईच्या श्वासाचा त्रास खूप वाढलाय, तिला वेळेवर औषधोपचार लागतात. त्याने तिच्यासाठी शहरात चांगलं हॉस्पिटल अरेंज केलं होतं, पण आईला थेट सांगितलं नाही, कारण तिला धक्का बसू नये म्हणून. आता गावकरी सर्व समजले होते. तिला तिच्या तिन्ही मुलांनी गावासमोर उभी करून जे सत्य सांगितलं आणि त्यामागचा हेतू काय होता हे पटवून दिलं. या गोष्टीचं गावकरी तिघांचं खूप कौतुक करत होती. सुमित्रा आईच्या तिघी मुलांनी पूर्ण आत्मविश्वासाने सांगितलं, आम्ही आईला नाकारलं नाही. आम्ही तिला जपण्यासाठी, तिच्या सन्मानासाठी वेगवेगळी पावलं उचलली.
तिघी मुलांचे बोलणे ऐकून आईच्या डोळ्यांतून आसवे गळू लागली. तिला वाटत होतं, माझ्या तिन्ही मुलांनी मला नाकारले, पण खरं तर त्यांनी माझं आयुष्य सन्मानाने जगावं म्हणून स्वतःला दूर ठेवलं. आई रडत, बाळांनो, मी गैरसमज करून घेतला. तुम्ही मला नाकारलं नाही, तुम्ही मला खऱ्या अर्थाने जपलं. मुलं धावत आईला कवेत घेतात. गावभर एकच आवाज घुमतो, खरंच मुलं असावी तर सुमित्रा आईच्या सारखी, तिघी मुलांसारखी. आणि जिच्या पदरी अशी मुलं पडली, आईसारखं जगात दुसरं काही नाही. तर मित्र हो, हे आईबद्दल मुलांचं प्रेम तुम्हाला कसं वाटलं मला कमेंट करून सांगाल ना? आणि कथेला लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.